नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. 9 आगस्ट जागतिक दिनानिमित्त शिंदखेड्यात भव्य रॅली काढून बिजासनी मंगल कार्यालयात केली सांगता. आदिवासी एकता परिषद शिंदखेडातर्फे 9 आगस्ट विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त रॅली काढण्यात येते. ही रॅली काढण्या अगोदर या मोगी प्रतिमेचे पूजन शिंदखेडा पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. भारतातील आदिवासी जमातीप्रमाणे भारताबाहेर ही आदिवासी जमाती आहेत. अमेरिकेत इंका आदिवासी समूहास रेड इंडियन असे म्हणतात. 1992च्या जागतिक पृथ्वी परिषदेच्या 300 पानी अजेंड्यात 40 विषय मांडण्यात आले होते. सन 1994च्या जागतिक राष्ट्र परिषदेच्या युनोत सर्वसाधारण सभेत जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष नाईक, कार्यक्रमाचे मार्गदर्शक आप दीपक मोरे सर, आप रेवा बागुल, आप गुलाब बोरसे, सारा मावची, गायत्री फुले, गुलाब कुंवर, सुरेश सोनवणे, सचिव गुलाब सोनवणे, उपसचिव भूपेंद्र देवरे, कार्याध्यक्ष बापूजी फुले, सुरेश मालचे, रवींद्र चव्हाण, दीपक मोरे आदी पंचक्रोशीतील सर्व आदिवासी मिरवणुकीत सहभागी झाले होते.
आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद, भगवान एकलव्य जिंदाबाद, बिरसा मुंडा जिंदाबाद.
निमित्ताने शिंदखेडा तालुक्यातील वेगवेगळ्या संघटना, त्यात मुख्यत्वे करून आदिवासी एकता परिषद, एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य, भगवान एकलव्य संघटना आणि वेगवेगळ्या संघटना मिळून या ठिकाणी अतिशय जल्लोषाने वेगवेगळ्या गावातून आलेला आदिवासी समाज हा 9 आगस्ट हा जागतिक आदिवासी गौरव दिवस म्हणून येथे मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहे. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या गावातून संपूर्ण तालुक्यातून आदिवासी बांधव हा मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहणार आहे.
आज आदिवासी गौरव दिनानिमित्त हे शिंदखेडा तालुका व परिसरातून इथं जमलेले माझे आदिवासी बांधव व आज जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त इथं जमलेले माझे आदिवासी बांधवांना सर्वप्रथम मी हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो व आज आमच्या आदिवासी समाजाला जगाने गौरवण्यात आलं. आज इथं जमलेले माझे आदिवासींना मी इतकंच सांगू इच्छितो की आपली एकता आज ही अशीच चालू द्या. एकतेने सर्व काही करता येतं व आपल्याला समाजासाठी इथं वेळ देऊन कामानिमित्त कोणतेही काम आपण एकतेने करू शकतो. एकताशिवाय या जगात काहीच नाही. एकतेनेच संघर्ष करावा लागतं, एकट्याने काहीच होत नाही. माझ्या आदिवासी बांधवांना मी सांगतो, शिक्षण करा, संघर्ष करा व संघर्षासाठी तयार राहा. पुढे येणारा काळ हा आपल्यासाठी खूप भयानक काळ येणार आहे. एकतेने आपण हा काळाला विद्रोह करू शकतो आणि आपल्या समाजासाठी न्याय मिळू शकतो. एवढंच मी या 9 ऑगस्ट आदिवासी गौरव दिनानिमित्त इथं जमलेले माझे इतर संघटन, एकलव्य संघटन, आदिवासी एकता परिषद, भगवान एकलव्य संघटना वर माझ्या समाजाचे इतर वेगवेगळ्या संघटना इथं सगळे मिळून ही 9 ऑगस्टची रॅली आम्ही सहभाग म्हणून सर्व समाज बांधवांनी इथं शिंदखेडा परिसरात सहभागी नोंद केली आहे. त्याबद्दल मी सगळ्या समाज बांधवांना अजून एकदा शुभेच्छा देऊ इच्छितो. जय आदिवासी.
मी गुलाबराज सिंग कुवर, राहणार शिंदखेडा. आज 9 ऑगस्ट म्हणजे जवळजवळ 1994 पासून हा सण त्योहार आमच्या या आदिवासी भागात शिंदखेडा तालुका शहरात सर्व गावकरी आणि शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व आदिवासी मिळून हा सण उत्सव साजरा करतो. 9 ऑगस्ट म्हणजे आमच्या आदिवासी समाजाला दिलेला गौरवाचा दिवस आहे, म्हणून आम्ही हा त्योहार म्हणून साजरा करतो.
समोर.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.